गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कात्रट आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. काल तुम्ही बघितलं असेल आपल्या चाळीची पूजा झाली आणि आज इकडे आहोत आपल्या गणेशनगरची जी पूजा आहे सव्वीस जानेवारीला, त्यानिमित्त आपण भरघोस प-, आपण कार्यक्रम घेतो. तर त्यातलाच एक कार्यक्रम म्हणजे लहान मुलांसाठी स्पर्धा आपण आयोजित केली आहे. तर बघा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुफान असा प्रतिसाद भेटला आहे आपल्या स्पर्धेला. बघा, ए जरा मोठ्याने सगळ्यांनी ओरडा रे. Yes, good good good. चला स्टार्ट करा चित्र. तर बघा, चित्रकला स्पर्धा चालू झाली. ह्याच्यानंतर आपली, अ, स्मरणशक्ती आहे आणि ड्रॉइंग, अ, निबंध लेखन स्पर्धा आहे. तर चला या मंडळी, बघा कशी वाटते तुम्हाला ही स्पर्धा सांगा. वरती पण रूम आहे, वरती पण आपले सगळे विद्यार्थी बसलेत स्पर्धेला. हा, हे इकडे पडाल, इकडे पडाल, एक साईडला इकडे नका, तिकडे वाटलंच बसा त्या साईडला. हा, हे बघा इकडे सुद्धा स्पर्धेला मुलं बसलेत. आणि हे बघा खाली सुद्धा उदंड असा प्रतिसाद भेटतोय मुलांचा. बघा इकडे सुद्धा आपल्या ऑफिसचा वरचा पण रूम आहे. निबंध स्पर्धा चालू झाली आहे. इकडे पहिली ते चौथी ग्रुप आहे, इकडे सगळा पाचवी ते सातवी ग्रुप आहे आणि हा हा आणि ही ताई आठवी ते दहावी ग्रुपमध्ये आहेत. या मुलं बघा किती निबंध लिहिताना बघा किती विचार करतायत. स्मरणशक्ती स्पर्धा चालू आहे. त्यांना वस्तू दाखवल्या आणि त्या वस्तूंची आता नावं, त्यांना वस्तू बघायसाठी एक मिनिट दिला होता आणि ते वस्तू पूर्ण उतरवून काढण्यासाठी पाच मिनिटं दिलीत. ताई, तू कुठल्या कुठल्या स्पर्धेमध्ये भाग घेतलास?
स्मरण स्मरण
स्मरणशक्ती, निबंध स्पर्धा आणि चित्रकला. कशी वाटली तुला स्पर्धा? स्पर्धा कशी वाटली? आवडले का स्पर्धा? आवडल्या का? निबंध लिहिलास का? कुठला निबंध होता?
माझी आई.
हा, माझी आई.
माझी आई.
तुम्ही हे तुम्ही लिहिलात का निबंध? बस बस बस, ओरडू नको बाळा, समोर लोक आहेत. आवडली ना बेटा? तेरे को अच्छा लगा ना? अच्छा कॉम्पिटिशन लिखा ना? स्मरण शक्ती अच्छा लगा? अच्छा ठीक आहे. आप तुम्हाला पण आवडलं ना स्पर्धा? हम्म. चला आता शेवटचं आपली एक बॅच राहिली स्मरणशक्तीची, ती करूया. चला उभे राहा, सगळ्यांचा ग्रुप फोटो काढू. चला तिथे जा, सगळ्यांनी उभे राहा. हे हां बघा, या तीस वस्तू ठेवल्या होत्या. त्या तीस वस्तू मुलांना रिमाइंड करायच्या होत्या आणि परत लिहायच्या होत्या.
आता स्पर्धा वगैरे संपवून आज घरी आलो, फ्रेश झालो मस्तपैकी. सकाळी खरंच आंघोळ नव्हती केली, काही नाश्ता पण केला नव्हता, कारण ती स्पर्धा पण करायची होती, मुलांना पण जायचं होतं, मग त्यामुळे स्पर्धा घेतली आणि आता आलो जेवायला. समीक्षाने आज खाली जाऊन चिकन वगैरे आणलं. आज तुम्हाला माहिती आहे चिकनचा वार आहे, तर खरं समी तिनेच जाऊन खाली आणलं सगळं.
आज श्रावण नाही आहे ना बाबा?
श्रावण नाही बाळा, मार्गशीर्ष पण नाही ना, नवरात्र आहे. आज चिकनचा वार फुल्लू, कारण गेल्या रविवारी संक्रांती. तर आज आपण चिकन खाऊया मस्तपैकी. आज फक्त एवढंच की वडे नाहीत, बघू वडे संध्याकाळी बनवले तर समीक्षाने. चला, इथे चिकन जर असं एकच सार केलं आहे, कांदा. इथे सकाळी माझ्यासाठी ॲक्च्युली नाश्ता ठेवला होता तिने, पण मी केला नाही नाश्ता. बुर्जी, इकडे कलेजी आहे, कांदा, पाव. चला या मंडळी नाश्ता करायला, नाश्ता नाही सॉरी जेवायला.
अरे करवली रे करवली.
तर मंडळी <clears throat> आज दिवसभरात ज्या बघितलं स्पर्धा झाल्या, हे झालं. आज ॲक्च्युली आमच्याकडे म्हणजे ॲक्च्युली संपूर्ण भारतातच शोभायात्रा निघत आहेत. उद्या आपल्या राम मंदिराचं उद्घाटन आहे आणि त्यानिमित्त सगळ्या शोभायात्रा निघत आहेत.
मी आपण जाणार आहे बारा वाजता असं मी झेंडा
आणि उद्या उद्या तर ब भरपूर कार्यक्रम आहेत बऱ्याच ठिकाणी, महाआरत्या वगैरे असे बरेचसे प्र प्रोग्राम आहेत. तर खूप बरं वाटतं आपला
अयोध्येचं मंदिर.
राम अयोध्येच्या राम मंदिराचं उद्घाटन होतं आहे. आणि चला त्या बरंच वाटतं. प्रत्येक प्रत्येक आपल्या प्रत्येक हिंदू हिंदू माणसाला चांगली अभिमानास्पद गोष्ट आहे घडते आणि त्याचा खूप मोठा जल्लोष होतो आहे.
जय जय श्रीराम.
ना भूतो ना भविष्यती असा कार्यक्रम होतो आहे.
हे बा, हे आहे अयोध्या मंदिर आहे. हे असं दिसतं अयोध्या.
अयोध्या मंदिर. तर आज आमच्याकडे पण बरा ब शोभायात्रा होत्या बरोबर लाखोच्या स मी खाली गेलो नाही, माझं दुसरं काम होतं त्यामुळे मी मला जाता आलं नाही. बऱ्याच लाखोंच्या संख्येने लोक शोभा शोभायात्रा काढतायत आणि बरं वाटतं, छान वाटतं.
पुष्पगुच्छ.
असं काही कार्यक्रम होतात तर खरंच बरं वाटतं.
सॉरी हा,
मला वाटतं बरेच दिवसांच्या प्रतीक्षेत, दिवस नाही परत वर्षांच्या प्रतीक्षेत होतं हे मंदिर आणि आता ते मंदिर बांधले व्यवस्थित, त्याचा जल्लोष तर आहेच मित्रांनो.
सहा महिने झाले. त्या अगरबत्ती अगरबत्तीचं सांग ना, एक माणूस सहा महिने काम करत होता त्या अगरबत्तीवर. एकशे आठ फुटाची अगरबत्ती,
एकशे आठ फुटाची वर्ल्ड रेकॉर्ड झाला. ती अगरबत्तीसुद्धा अयोध्येला घेऊन गेले.
gold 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 gold
त्या त्याचा gold त्याला गिनी वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याला हे भेटलं, स्थान भेटलं.
आणि पैसे पण भेटले आठ लाख रुपये.
आठ लाख रुपये भेटले, काही सांगू नकोस.
मग पैसा तर तेवढा गेला असेल
गट्टू लाव आता, हात दुखला.
नाही माझा दुखला.
नाही दुखला.
बारा वाजलेत आता बघा, सगळीकडे जल्लोष चालू झालाय बघा, फटाके फुटताय.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
नेक्स्ट जय श्रीराम बोलतोय.
सुद्धा जय श्रीराम करतोय.
बोला जय जय श्रीराम.
हम्म, जय श्रीराम.
जय श्रीराम.
खरा जल्लोष तर आता उद्या आहे. उद्या उद्घाटन आहे. उद्या आपल्या रा प्रभू रामचंद्रांच्या जन्मभूमीत त्यांच्या मंदिराचं उद्घाटन होत आहे. खरंच खूप मोठी आपल्या हिंदू बांधवांसाठी, सगळ्यांसाठीच, हिंदू बांधवां बांधवांसाठीच कशाला, तमाम भारतीयांसाठी खरंच ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि खरंच बरं वाटतं अशी काही घटना घडते. आपण उद्याचं उद्याचा बघू, कुठे आसपास कार्यक्रम असेल तर नक्कीच जाऊ. तर आजच्या नोटवर दुसरं काही नाही बोलतायत मग मित्रांनो, एकच शब्द बोलता येतो, जय श्रीराम,
जय जय
जय श्रीराम.